हां जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चारशे बत्तीस एकूण ग्रामपंचायती आहे आणि या ग्रामपंचायतीपैकी एकशे सतरा ग्रामपंचायतींना ग्रामसेवकच उपलब्ध सध्या नाही आहे अनेक ग्रामपंचायतीचा कारभार हा दोन दोन ग्रामपंचायती तीन तीन ग्रामपंचायत एका ग्रामसेवकावर अवलंबून असतो एवढं असून सुद्धा आता पर जिल्ह्यात ज्यांना बदली पाहिजे आहे खरं तर हा अधिकार त्या जिल्हा परिषदेचा आहे की पर जिल्ह्यातील ग्रामसेवकांना हो बदली करून सोडायचं की नाही तो परंतु सत्ताधाऱ्यांच्या आर्थिक देवाघेमुळे व प्रशासनाच्या आर्थिक देवागेवीमुळे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एकशे सतरा ग्रामसेवक हो कमी असताना वीस ग्रामसेवकांना हो आज आंतरजिल्हा भरतीसाठी प्रस्ताव जिल्हा परिषदेने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदने मंजूर केला आणि त्यांना जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं आहे अजूनही पंचवीस लोकांचे प्रस्ताव या ठिकाणी आहेत म्हणजे एकीकडे आपले जिल्ह्यातील ग्रामपंचायतीला ग्रामसेवक मिळत नसताना असलेले म्हणजे कमी असलेले सुद्धा दुसऱ्या जिल्ह्यात देण्याचंच असेल तर पालकमंत्री इथले आमदार खासदार करतायत काय असा प्रश्न या ठिकाणी आहे की आर्थिक गेवसाठी जिल्हा ग्रामपंचायत तळागाळातली स्थानिक संस्था आहे त्या संस्थांना विस्कत करण्याचं काम सत्ताधारी करतायत असा माझा आरोप आहे